मंडळी, आता एका चित्रकलेच्या तासाचा रंगाचा बेरंग होणार आहे, पण तुम्ही अजिबात चिंता करू नका, कारण यातूनच हास्याचे तरंग उमटणार आहेत, जे घेऊन मंचावर येते हास्य जत्रेची यंग ब्रिगेड.
क्या बात है माने, बहुत बढ़िया यार, बहुत बढ़िया यार. एका चेहऱ्यात इतक्या shades, unbelievable, unreal, this is very unreal.
I know right? देशी हॉटनेस म्हणू शकतो आपण याच्या चेहऱ्याला.
बर, मग आम्ही कोण देसी चिपनेस का?
त्याचं काय आहे, प्रत्येक गोष्ट स्वतःवर का घ्यायची असते याला? ओंकार,
हम्म.
जरा नीट बघ त्याच्या चेहऱ्याकडे.
एका चित्रकाराला सांगशील एका चेहऱ्याकडे बघ म्हणून? हा, मी बघतोय त्याचा चेहरा उत्तमच आहे, त्याचा चेहरा आपण तो नीट रेखाटू शकतो. आपण संध्याकाळपर्यंत ते सबमिट केलं पाहिजे, तसं आपण करू. बघ रे माने, उत्तम च- अ, अ, उत्तम पोज, उत्तम चेहरा, उत्तम smile.
Thank you thank you.
हम्म.
Smile म्हणजे स्माईल म्हणजे स्माईलच आहे बरं का आपली.
माने, हिलना नाही हा बिलकुल. हे हे होल्ड कर, हे होल्ड कर, एक्सप्रेशन हल्ले नाही पाहिजेत.
नाही नाही, अरे विषय आहे का ह्याच्या आईला आता सुनामी आली तरी चालेल, जग बुडल तिकडं.
हा,
सावत्याचे एक्सप्रेशन.
थोडं थोडं कमी, थोडं कमी हास्य, थोडं. हा, हा.
ये good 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 Mane.
जरा एक मिनिट,
ए मा
I
message आलाय जरा बघू का एक.
ए माने, अभी बोला ना तू, अभी क्या बोला तू?
नाही
सुनामी आली तरी आता मी हलणार नाही आणि आता लगेच मेसेजवर हलतोय यार.
नाही नाही, महत्वाचा मेसेज आहे जरा, लगेच लगेच बघतो की,
लगेच
ओके फाईन, प्लीज लवकर लवकर या.
ल- लगेच बघतो, लगेच बघतो.
चल, जल्दी कर ब्रो.
रेडी?
झालं का? चल चल,
चलो,
या.
ये ये ये.
बहुत बढ़िया यार, बहुत बढ़िया. चल ना, चल.
अरे पोज पो, हा पोझिशन.
सेम सेम. हा
माने, माने मित्रा, हास थोडस, हास. अरे असं नाही, आधीची पोझिशन काय होती तीच ठेवायची आहे की नाही? दिसलं पाहिजे तुझा नेम लागणार आहे, डोळ्यात दिसलं पाहिजे. हा नाही रे पृथ्वी, पृथ्वी हलका बदल आहे, हलका बदल आहे, तू बघ, तू बघ, हलका बदल आहे.
हाँ, नहीं नहीं, वो दिख रहा है मेरे को ब्रो. माने माने माने, आधी वाला करना, मगाची एनर्जी आण ना, कमॉन. चल, गोटी नीट धर, चल चल, असं नाही.
हा,
हा चलो, ये मगाचा smile यार माने, कमॉन यार, ये चाहिए मेरे को, ये चाहिए.
come on
शाबाश यार, गुड यार, good good, ये चाहिए मेरे को.
come on come on, let's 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 yeah yeah yeah.
हे तो रडायला लागला. माने रडतोय कशा? माने तू का हिंदीत बोलतोस मला कळत नाही पृथ्वी.
अरे
तू हिंदीत बोलल्यानंतर लोक रडतात की नाही?
अरे
काय आहे हे? ये चाहिए मेको ब्रो, ये चाहिए मेको ब्रो, ह्याचा काय अर्थ होतो मला सांग.
अरे I was just, तुला माहिती आहे माझी आदत आहे हिंदीत बोलायची.
I I know I know, shut up Omkar.
This is
तुला ना एकदा कळत नाही लोकांच्या मनात काय असतं ते. एनिवे, काय झालं माने, का रडताय?
वाट लागली माझी.
म्हणजे?
स- स- संपलंय सगळं, गेम झालाय माझा. ए- एक प्रॉ एक प्रॉब्लेम झालाय. एक फोन करू का?
ए माने, अभी मत यार.
मेसेज.
सॉरी, खरंच ख- एक फोन करू द्या ना. एक फोन नाही ना केला आता देशी हॉटनेस कुठनं कुठनं घुसल माझ्यात. ए- एक एक फोन करू दे की. एक एक फो- एक
कर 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 पटकन कर.
लवकर कर.
चल चल चल,
ए don't वरी, आज ही सबमिट करेंगे. ए राऊत, आज करते, आज करते.
जस्ट आपण
हा हा हॅलो हॅलो पिल्लू बोल की. हा अ- अगं अगं नाही, माझं नाही ती. अगं ख कुणी सांगितलं तुला? प- त्यानं पाठवलं होय. अगं प- माझं नाही, पण ती शिवजा आहे की नाही शिवजा, ते त्याचं त्याचं आहे चॅटिंग ती. हा अगं नाही, माझं काय, मी कामात असतोय की नाही तेव्हा शिवजा माझा फोन घेतोय आणि तो माझ्या मोबाईलवरून चॅटिंग करत असतोय कुणावर तरी. अगं खरं तुझी शपथ तर. आ- कोण मंगल? म- मी नाही कुणाला ओळखत मंगल बिंगलला. अगं खरंच नाही तर. मंगल तुझा सनबात करतानाचा फोटो पाठव. अगं मी एकनिष्ठ आहे ग पिल्लू तुझ्याशी. अगं खरंच नाही तर. अ- ऐक ऐक, तू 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 जाऊ नको, जाऊ नको. थांब थांब, मी येतो मी येतो म- मी येतो. हा था- हा हा थांब थांब, तू थांब. क- नको नको, बॅग बिग भरू नको. थांब थांब, तू थांब, मी येतो. य- आय- ऐका की, ऐका की, ओ, वाट लागली जरा, राडा झालाय लय मोठा घरी, म- मला जायला लागल.
काय झालं माने, काय झालं?
ए माने,
ऐ- ऐक, पाच चार मिनिटात काढून घ्या लगेच, पटापट काढा.
ए ए
काढा जरा, काढा, प- का- काढा घ्या, काय
पागल आहे का तू? पाच सात मिनिटात काढा का? आंघोळीसाठीचे कपडे काढतोय.
हा?
कमॉन यार, नाही असं नाही होत. चल यार, टाइम लगेगा. नाही नाही.
लंपट प्रकरणात अडकला असणार आहे.
ओंकार.
ए माने, थोडं थोडं कॉपरेट कर यार, होईल. थोडं कॉपरेट कर.
हा प्लीज प्लीज
हा पटकन काढतो, मग आम्ही पण मोकळे, तू पण मोकळा. हा का?
हा हा का का का
हा चल. हा
same same pose please, same
का का
हा हा हास मित मित्रा, थोडासा हास, फोकस हलतोय तुझा माने.
same way.
हासणार रडका माणूस बघा आणि हसरा चित्र काढा, असा असा टास्क दिलाय का आम्हाला कोणी? नाही की नाही? मग हास ना थोडं.
माने माने, काय झालं? एवढं का टेन्शन घेतोय?
आ, क- वाट लागली माझी.
अम, काय झालंय पण?
चॅटिंग पकडलंय बायकून माझं.
घ्या, काय बोललो तुम्ही?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
चॅटिंग पकडलंय माझं, लय डेंजर आहे ती. ती म्हणली आत्ताच आत्ता घरी ये, नाही तर मग मी तिकडे येईन.
ए ए बघ, ए बघ, ऐक ऐक
डेंजर आहे माझी बायको, डेंजर आहे मला.
माने सुन, माने सुन, मेरा मेरी बात सुन.
का का
काय ना, तुझी बायको डेंजर काय, कारण तू अप्रामाणिक वागलेला आहे, बरोबर?
पृथ्वी, तू त्याचं शिशु शिबिर घेणार आहेस आता.
हा
उभं कर त्याला फक्त तिथे.
हा हा देख, मैं मैं बोल रहा हूँ ना माने, मा- मैं बोलतो बोलतो बोलतो.
चला ना.
माने सुन सुन सुन, तुझे पर्सनल प्रॉब्लेम घरी ठेव, आता प्रोफेशनल वर्क आहे.
हा.
हा पोज घे,
सो पोजमध्ये उभी राहा. ओके चलो.
काय लागा उलट्या काळाची माणसं आहे लागा तुम्ही.
पोज घे.
माझा संसार बरबाद व्हायची वेळ आली आणि तुम्हाला
आमचं काहीच उलट सुलट ते आम्ही नंतर बघू. तू पोज घे आणि हास, थोडासा हास.
अरे काय हास हास लावलंय मागातपासून उभा होतो की आता. काढा की, अरे हे एवढं तरी काढा की, ही सगळं सेमच असतंय सगळ्यांचं, एवढं तरी काढा की.
लय उशीर झाला, तुम्ही दोन तास झालं काढताय. बघू काय काढले तू तू तुमचं
काय
नो नो नो,
दाखवा बरं.
माने
अरे
काय काढलं बघू.
माने असं नाही बघू शकत तू.
तुझ्या आईचं तुझ्या बेन्या
एक्सक्यूज मी,
माने माने
माकडा पाच तास झाला का थोबाड फाकून उभा आहे मी. नुसती बॉर्डर काढली सोय बेन्या,
तू पण ना.
नुसती बॉर्डर काढली सोय.
मुळात मुळात माने पाच तास झालेले नाहीयेत आणि मी जरा स्लो चित्र काढतो, माझी ती जरा प्रॅक्टिस आहे. आणि तुझा चेहरा बघून माझ्या रेषांना आव्हान मिळत नाहीये की त्यांनी उतरावं.
अरे घाल मग ते रेषा कुठेतरी घाल खड्ड्यात कोणाच्या तरी.
मा- माने रिला
चला चला, हा हा काढा लगेच.
हा
हा काढा काय दापण्या काढ की लागा तुला सुरुवातीपासून काढायच्या.
हा हा
असं नको करू माने,
हा काढ लवकर.
प्लीज प्लीज
थोडासा हास फक्त. माझं म्हणणं आहे हास थोडस.
अरे आज सुरुवात तरी कर की तू. काढ की आधी हे कडचं तरी काढ की, ही नंतर काढ. हस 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 लावलंय का ऑपन?
मा माने माने रिलॅक्स. असं नाही फास्ट फास्ट नाही करता येणार, वेळ लागणार या गोष्टीला.
ओके.
आउटलाईन काढणं is easy, but तुझ्यात खूप लेयर्स आहेत माने.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली
ओहो.
ते ते काढायला वेळ लागतो आणि त्यातच खरी गंमत आहे, you know.
हा
म्हणजे see, outline is easy, but तुझा जो रापलेपणा आहे ना, तो रॉनेस,
हम्म
हम्म.
ते टेक्स्चर काढायला वेळ लागणार आहे.
हम्म
आणि मुळात दाढीचे बारीक बारीक केस काढायचे म्हणजे खूप कठीण आहे ना, त्यासाठी आधी आउटलाईन जर काढली आपण तर महत्वाचं होणार ना ते.
राईट राईट.
अरे तुला कळत नाही, बायको माझी आउटलाईन रंगवल, एक एक आउटलाईन धरून धरून सुजवल ती, उपटून उपटून काढल की असं माझं.
अरे आहे,
ओके ओके ओके,
काढूया काढूया काढूया
का का करा सुरू करा सुरू.
आम्ही
आपण काढूया.
ऐका ऐका की तुम्ही किती वेळ लागेल?
फास्ट फास्ट काढूया, फास्ट.
हा
एक एक अ, मैं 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 बता ना, रुक ना यार.
ॲटलीस्ट किती वेळ लागेल?
दे- देख माने, अ, एक तीन तास पकडून चाल.
हा
काय तीन तास?
तीन तास तेवढे लागणार.
तीन तास लागणार माने, लागणार
चॅटिंग पकडलंय माझं, बायकोनं पकडलंय, बायकोनं मंगलवरच चॅटिंग पकडलंय.
माने.
चॅटिंग तुमचं कवा कोणी चॅटिंग यायचं काय, मी बी रांगात आलो होतो का त्या दिवशी. जायला काय होतं माहिती, आपलं कसं असतंय तुम्हाला माहिती असेल, आपलं तुम्हाला माहिती असेल, आपण म्हणजे कसं त्यावेळेस अंदाज नसतो हो.
माने
आपण म्हणजे रांगातच येतोय डायरेक्ट. आलंय माझ्या आता रंगाशी आलंय सगळं.
अरे
करा की सुरू करा की तुम्ही सुरू करा.
करतो सुरू.
नाही तर मी काय म्हणतोय, तुमचं ही काढून झाला की नाही चौकून, कोणाचं बी तोंड काढा की बॉम्बलाय, काय कळतंय कोणाचं माझं आहे का कोणाचं आहे ते?
हम्म हा ए
नाही,
नाही नहीं माने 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 सुन सुन सुन, असं नहीं करतायत माने.
अरे नाही काढणार तर हा घ्या सुरू करा.
अभी तू मेरे को बता, समोसा के कवर में अपन पूरनपोली डालते हैं क्या?
अरे समोसा फुटलाय माझा कढईत,
काय उदाहरण आहे.
सारण बाहेर आलंय सगळं.
अरे
एक एक लेअर तुटणार आहे माझ्या समोस्याची आता. अरे तू कुठं पुरणपोळी समोसा करत बसलाय बाबा तू?
मला पटतंय, तू
मा- माने
अगं घ्या ना सु मी त्याच्या आईला रापकीने काढून देतो ते इकडं.
थांब तिथं, तू थांब. काय काय
ए
ए माने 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 माने
ए, काय नाही कराय, तू तिकडे उभा राहा, ते
अरे
अरे
काम कर, तू काहीतरी बोलून घे कोणाशी तरी.
अरे मा
हा बोलून घे कोणाशी तरी, कर
मा फोन करू?
हा तू एक
कर
हा फोन कर, हा
हा
करून घे.
फोन कर.
एक
तू त्याला मॅटर सॉल्व्ह कर
पण
शेवटचा फोन आहे हा,
पहिले.
प्लीज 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 पोज मध्ये उभं राहून काय करायचं ते करू.
लक्षात घे. हा हा
पोच मध्ये का?
हा
पोज सोडू नकोस प्लीज.
हा हा
माने आराम से. हा
हा.
हा
हॅलो शिवजा, शिवजा ऐक की, अरे लागली आहे माझी चॅटिंग पकडले बायकून,
माने माने गोटी नीट पकड, गोटी नीट पकड.
चॅटिंग पकडले बायकून. अरे नाही सपना कुठं ती डिलीट करते मेसेज.
ए माने पोज, माने
मान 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 मान
मान माने
अरे अरे ती नाही होती मंगल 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 बरोबर ते चॅटिंग पकडलंय.
हा हा थोडस
ऐक शिवजा, एक काम कर, तू काय कर माहितीये का, ती चॅटिंग तुझं आहे असं सांग माझ्या बायकोला जाऊन. हा कळलं का? लगेच जा घरी आणि तिला म्हणा माझं चॅटिंग आहे वहिनी, चावत्याच्या मोबाईलवर मी हे चावत्याच्या मोबाईलवर मी चॅटिंग केलं होतं.
माने माने अरे हस ना बाबा.
हा तेवढं सांग फक्त तू, कळलं का? मजबुरी समज. हा हा गेले, दोन हजार गेले ते.
Mane Mane pose please please. झालं आता सगळं
हा जा.
डन आहे, शांत झालास तू आता.
हो शांत.
आता प्लीज मित्र पोज देशील प्लीज.
हो जरा पट.
एक काम कर, त्याचा फोन घे.
मी तेच करणार होते.
अरे नको ना, फोन नको ना. हो ऐका की, ऐ
नाही तू आमचं आमचं चित्र कंप्लीट होईपर्यंत फोन माझ्याकडे राहील.
ए माने
ओके
बंद करू नका बरं का, लागेल मला फोन.
आता आला ना तर मीच उचलेन, ठीक आहे?
बर.
आणि थोडा हास, हा थोडा हास, हास ना मित्रा, हास.
अरे तू काढ किती आणि आधी सुरू तरी कर.
अरे हसायला
काय तुला माझ्या लग्नाचा अल्बम काढून देतो तुला, अख्खा दिवस नुसता असं हसतच होतो मी, त्यातला एक फोटो घेऊन काढत बस काहीतरी.
माने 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 काम डाऊन. ए तू चुप ना राऊत, तू काय आहे?
तुझ्यामुळे तू हसतो सोड.
तू सारखं त्याला हे नको करू यार, प्रेशराईज करतोय तू.
बरं काढतो काढतो, नको हसूस, काढतो मी.
काढतो
हम्म.
तू त्याला प्रेशराईज करशील आणि
कोणाचा आहे?
हॅलो, कोण बोलतंय?
माझं मरू दे. हॅलो, तू कोण बोलतेस ते सांग आधी.
हो
हाय, मी प्रिया बोलते.
अच्छा, आज तुझ्या बरोबर आहे होय तो?
अरे ना
ए, ए, एक मिनिट, काहीतरी गैरसमज होतोय. मी कलाकार आहे.
तुझी कला घाल चुलीत ग. तो कुठं आहे तो सांग आधी. हा कला चांगली कला आहे ग तुझी, दुसऱ्यांच्या नवऱ्याला डाबतीस वय, मस्त कला आहे तुझी.
ए, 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 हॅलो, तुम्ही नीट बोला माझ्याशी. ते इथेच आहेत आणि आम्ही सगळे मिळून अ, त्यांना निरखतोय.
अरे तुझ्या बापाचा माल आहे मा नवरा निरखायला. हा निरखतीस वय सगळी मिळून.
तुम्ही माझ्याशी प्लीज नीट बोला, ओके? हे तु- तुम्ही समजताय तसं काही नाहीये. ते एका वेगळ्या पोस्टमध्ये उभे आहेत तिथे.
बया कसली पोचते तू. इथं घरात सांगितलं की त्याचं अंग दुखतोय वय. बाहेर पोजी सुटलाय तू ये घरात नाही तुला खाजार का तर हा बाहेर पोजी देतोय तू.
पिल्लू पिल्लू, अगं गबदुल्ले ऐक की माझं.
गप तुला लागली आग नाही, काडे पेटे राखेल तयारच ठेवलं तू ये आत.
अगं अगं ना, अगं पोज म्हणजे मी नाही काय ती चित्र काढाय पोज देतोय तसली पोज आहे अगं.
वय, पोजीला लावते तुझ्या आग, तू ये घरात तुला.
आ I I I I I ऐक की, शिवजी आला का घरी?
नाही कोण शिवजा नाही आला घरी.
अगं येतोय तो घरी येतोय तो, तुला आल्यावर सांगेल सगळं.
येऊ दे त्याला, मी बघते, मी बघते, तू ठेव फोन.
अगं त्या अगं तो- अगं अगं त्याचं चॅटिंग आहे तीच सांगा येतोय तो. हा हा ठेव ठेव तू फोन, येईल तो येईल.
बघते मी, बघून घेते मी, तू ठेव.
हा येईल. हा हा चला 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 चला.
हा चल चल.
झालं ना?
हा.
प्लीज, डेंजर आहे हो तुमची बायको माने.
डेंजर. आठ भाकरीन टोपभर भात नाश्त्याला खाती. कसला आहे माहितीये का तुम्हाला? वीस अंडी लागते दिवसाला, पैलवानाच्या घरातला आहे.
पो- पोच पोच पोच.
का- काढा लय बेकार
हा आणि हास.
हानीन तुझ्या आईचं तुला.
ए ए ए माने माने माने,
हाच हात तुझ्या आई.
नको ना ओंकार.
रा, राऊत ए
बघा बघायची आहे का? बघा बघा काय काढलंय ना, काय आहे काय?
मा-
टोपी काढली टोपी तुझ्या बापानं काढली तू टोपी.
माने इधर आना माने, इधर इधर खड़ा रे.
हा घे, हा घे, हा हा मी एकच मिनिट देणार आता.
हो नाही, आम्ही पण चित्र
या- चल
हा
काढतोय ना, तो एकटा नाहीये.
एका एका मिनिटात काय आहे?
हा हा चला.
हा हा. काढा, हा. या हा आहे बरोबर.
ए स्माइल कर माने, माने माने हलका स्माइल कर.
कुठे आहे मंगल? पोजी, पोजी देतोय. कसली पोजी? उभा राहा, काय दिलं होतं? उभा राहा. काय पोजी देतोय? या पोजी देतोय सोय, आणि तुम्हाला ला- लाजा वाटत नाही? या असल्या माणसाला पोजी द्यायला ठेवलंय. आ? इथं ये, इथं ये, खाली ये, इथं ये.
अगं माझं नाही, माझं नाही,
चॅटिंग करतोय तू, हे? दुसऱ्या माणसा दुसऱ्या पोरीसोबत चॅटिंग करतोयस?
माझं नाही, अगं माझं नाही, माझं
हा? लाज वाटते तुझे नाही? शिवजाच्या नावावर टाकतोयस? काय बोललास ते मंगलला? हा? तुला बघून चंद्राला पण येड लागतंय, मला बघून काय घोडे लागतात वय तुझे? हा? हा? लाज.
मारू नको की.
ए ए एक ए ए
तुम्ही काय काय
अगं,
ताई ताई
What are you doing?
हे कर ना. काय होईल, काय होईल?
ए ए ए एक मिनिट, एक मिनिट.
हा? लाजा लाजा वाट. काय म्हणलंस तिला?
नाही नाही मी मा- हा?
काय म्हणलंस तिला? सनबादचे पोजी दे.
मी नाही.
हे घे पोज घे, सनबादची घे. कशा पोज, कश- कशा पोज पोजी देते तुला? घे पोजी घे. बस बस आता.
अगं कुठं आबरू काढते माझी.
आणि आता कसे देऊ? हा? बायको नको तुला, तिथं पडले सनबादच्या पोजी.
अरे गं, गबस गबस मार मार मार.
वहिनी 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 एक एक minute, I I talk I talk मैं मैं बात कर रहा ना, मेरे को मेरे को मेरे को बात करने दे.
नाही, तू घरी चल, कुत्र्यासारखा नाही मारू.
वहिनी वहिनी काम डाऊन.
अगं मार.
हे बघा काय आहे ना, तुमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे ज्याच्यामध्ये तुम लोग है ना हम लोग को खींच रहे.
ऐ, खुरट्या डारीच्या बाजूला ऐ. माझ्यासमोर शायनी नको मारूस.
देव वहिनी
कॅरमच्या सोंगट्या गळ्यात घालून आलायस मी सांगतोय.
वहिनी नाही, देखो
ताई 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 हा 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 ताई ताई तुम्ही थांबा.
एका चिमटीत मरील बाजूला. नाही नाही नाही, चल घरी चल, घरी चल, घरी चल, लवकर चल.
ता- ता- ताई ताई घेऊन जा त्याला, त्याला घेऊन जा.
अरे
ताई जोडा जोडा त्याला.
ताई
जोडा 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 त्याला.
चित्र काढाय.
जोरदार टाळ्या. आई शपथ सांगते, हसून हसून मेले, पोट दुखायला लागलं. क्या बात आहे, वा. I am sure यांची पण हीच अवस्था आहे. प्रसाद दा.
बहारदार, अफलातून. मला तुमच्याशी बोलण्याच्या आधी श्रमेशला विचारायचं आहे की छान होती संकल्पना, काय स्वानुभव का काय का खरंच कल्पना आहे? वा वा, व्हेरी नाईस, मस्त मस्त होती कॉन्सेप्ट आणि फार इंटरेस्टिंगली फुलवलीत तुम्ही सगळ्यांनी. ती जी मुळात ही काय पोज होती गोटी मारण्याची, आणि तिघांचीही कॅरेक्टरायझेशन अप्रतिम. ओमकार, अ, प्रिया आणि पृथ्वी लाजवाब. सावत्या, आ हा, क्या बात है, क्या बात है. गंमत अशी आहे की तू इतका उत्तम ऍक्टर आहेस की सुरुवातीचं स्माईल आणि सुरुवातीची पोज तू परत दाखवू शकलाच असतास अगदी नक्की, पण ती एकदाही तू दाखवली नाहीस, हे तुझं क्रेडिट आहे. ब्रिलियंट. म्हणजे ती प्रत्येक वेळेला ती भीती त्या पोजमध्ये इतकी जाणवत होती आणि ती भीती जिच्यामुळे वाटत होती ती म्हणजे भीती वाटण्यासारखी.
आहा.
वा वा वनिता, राहून राहून मला लोंढ्यांचं खूप हे वाटतं, म्हणजे कौतुक वाटतं मला खूपच. वनिता तुफान, म्हणजे तू आलीस आणि काय म्हणतात, टांगा पलटी घोडे फरार, ला जवाब एनर्जी होती.
फरार.
मस्त, बहारदार, फार मजा आली, वंडरफुल.
सई.
क्रेझी परफॉर्मन्स होता. कर्ली कूलनेस आहेस आज तू. हो राऊत. सावते, अमेझिंग परफॉर्मन्स, म्हणजे वा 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 वा, खूप मजा आली तुला बघताना. मल्टीटास्किंग काय म्हणतात हे तू आज स्टेजवर दाखवलंस आणि ते इतकं इतकं सोपं आणि सहज वाटेल असं दाखवलंस की अनबिलिव्हेबल होतं. मजा आली. वने कडक, म्हणजे तू जी एनर्जी घेऊन आलीस त्यांनी एका पीकवरती जाऊन हे प्रहसन थांबलं. वने, खूप मजा आली. We love you आणि कडक परफॉर्मन्स गाईज, मजा आली.